नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. अगदी कोणत्याही प्रकारची साडी असली तरीही दागिन्यांशिवाय त्या साडीवरचा लुक हा अपूर्णच असतो. साडी नेसली की त्यावर आपण एखादा तरी दागिना हा घालतोच आणि या दागिन्यांमध्ये विवाहित स्त्रियांसाठी महत्त्वाचा दागिना म्हणजे मंगळसूत्र. आणि आपल्या साडीनुसार त्यावर दागिन्यांची निवड कशी करावी याची आयडिया ही प्रत्येकीलाच असते असे नाही. त्यामुळे कोणत्या प्रकारच्या साडीवर कोणत्या प्रकारचं मंगळसूत्र घालावं हे माहीत असेल तर तुमचा साडीवरचा लुक हा अधिक खुलून येतो. जर तुम्ही एखादी काठापदराची किंवा गोल्डन काठ असलेली साडी नेसत असाल तर त्यावर एखादा गोल्डन आणि पारंपरिक प्रकारचं मंगळसूत्र घाला. गोल्डन किंवा पारंपरिक प्रकारच्या मंगळसूत्रांमध्ये देखील सध्या अनेक डिझाईन्स उपलब्ध आहेत. यामध्ये नाजूक, हेवी अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीनुसार या मंगळसूत्राची निवड करू शकता. पारंपरिक मंगळसूत्रांमध्ये जर तुम्हाला थोडा फॅन्सी टच हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे फॅन्सी आणि ट्रेंडिंग मंगळसूत्र देखील ट्राय करू शकता. आणि या गोल्डन मंगळसूत्रांप्रमाणेच पारंपरिक साड्यांवर अशा प्रकारचे मोत्याचे मंगळसूत्र सुद्धा खूपच आकर्षक दिसतात. आणि या मोत्याच्या मंगळसूत्रांमध्ये सुद्धा सध्या अनेक नवनवीन डिझाईन्स उपलब्ध आहेत. आणि जर तुमची ऑर्गन्झा किंवा पार्टीवेअरची साडी असेल तर त्यावर काळे मणी आणि खड्यांचं पेंडंट असलेलं मंगळसूत्र घाला, कारण या साड्यांवर अशा प्रकारचे मंगळसूत्र खूप शोभून दिसतात. आणि या डायमंडच्या मंगळसूत्रांमध्ये देखील सिल्वर, गोल्डन, रोज गोल्ड असे पर्याय उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या साडीनुसार या मंगळसूत्राच्या पेंडंटची निवड करू शकता. जर तुम्ही एखादी प्लेन साडी नेसणार असाल तर त्यावर एखादं स्टायलिश आणि फॅन्सी मिनी मंगळसूत्र घाला. सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी मंगळसूत्रांमध्ये सुद्धा अनेक नवनवीन डिझाईन्स बघायला मिळतात. आणि जर तुम्ही खणाची साडी नेसणार असाल तर खणाच्या साडीवर ऑक्सिडाइज मंगळसूत्र हे जास्त शोभून दिसतात. जर तुमच्या खणाच्या साडीचे काठ हे सिल्वर असतील तरच त्यावर शक्यतो ऑक्सिडाइज मंगळसूत्र घाला. आणि जर तुमच्या खणाच्या साडीचे काठ हे गोल्डन असतील तर त्यावर एखादे गोल्डन पारंपरिक डिझाईनचे मंगळसूत्र घाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.